मी आपल्याला दाखवत आहे हरवले सापडले सापडले उपक्रमाचा. याप्रमाणे त्याची प्रॉपर नोंद केली जाते. वस्तू कुणाकडून आली आहे, कुणी जमा केली आहे, किती अमाऊंटची आहे, कॅश स्वरूपात असेल तर आपण बघू शकता की या ठिकाणी असे कॉन्फिडेन्शियल लिफाफे बनवले जातात आणि रक्कम त्यामध्ये ठेवली जाते. ज्यावेळेस त्याची पूर्ण शहानिशा होते त्याचवेळी ती वस्तू स संबंधितांना हँडओव्हर केली जाते.
विद्यालयात राबवलेल्या हरवले सापडले उपक्रमाचा अनेकांना फायदा होत असून विद्यार्थ्यांमध्ये प्रामाणिकपणाची भावना निर्माण करण्याच्या हेतूने सुरू केलेल्या उपक्रमामुळे विद्यालय आणि विद्यालयाच्या बाहेरसुद्धा अनेकांना आपल्या हरवलेल्या वस्तू परत मिळाल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात असलेल्या आत्मा मालिक शैक्षणिक संकुलात आठ हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. गुरुमाऊलींच्या शिकवणीनुसार आत्मा मालिक ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांमध्ये प्रामाणिकपणाची भावना निर्माण होऊन देशाचे सुजाण नागरिक बनावे या हेतूने गेल्या तीन वर्षांपासून शैक्षणिक संकुलात हरवले सापडले हे उपक्रम राबवले जात असून या उपक्रमामुळे शैक्षणिक संकुलासह बाहेरील लोकांना देखील याचा फायदा होत आहे. नुकताच एका पत्रकाराचा पाकिट विद्यालयातील कर्मचारी माजी सैनिक प्रवीण पठारे यांना सापडलं व त्यांनी संबंधित पत्रकाराचा समाज माध्यमांद्वारे शोध घेऊन त्यांच्यापर्यंत त्यांचे पाकिटातील महत्त्वाची कागदपत्रे आणि रोख रक्कम पोहोच केली. त्यामुळे संबंधित पत्रकाराने माजी सैनिकाचे व संस्थेचे आभार मानत शाळेतील उपक्रमाचे कौतुक केले आहे. गेल्या तीन वर्षांपासून सुरू असलेल्या या उपक्रमामुळे शैक्षणिक संकुल आवार आणि परिसरामध्ये ज्या काही वस्तू विद्यार्थ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना सापडतात ते कार्यालयात जमा करतात, त्याची नोंद घेतली जाते आणि संबंधितांना खात्री करून ती वस्तू परत केली जाते. आत्तापर्यंत जवळपास बावीस हजारांची रोख रक्कम, सोन्याची साखळी, महिला कर्मचाऱ्यांचे सापडलेले सोन्याचे मंगळसूत्र, बहात्तर हातातील घड्याळ, एकशे तेवीस पाणी बॉटल, दहा मोबाईल व टॅब, पंच्याहत्तर क्रीडा साहित्य, त्रेचाळीस पाकिट आदी मौल्यवान वस्तू देखील अनेकांना परत मिळाल्याने अनेकांनी संस्थेचा आभार मानले असल्याची माहिती व्यवस्थापक साईनाथ वरपे यांनी दिली आहे. विद्यार्थी, पालक आणि नागरिकांमधून या आदर्श उपक्रमाचे कौतुक होत असून इतर शाळांनी किंवा संस्थांनी देखील आदर्श घेऊन अशा प्रकारचे उपक्रम राबवले तर नक्कीच देशात सुजाण नागरिक निर्माण होऊन अनेकांना आपल्या हरवलेल्या वस्तू परत मिळतील हे नक्की.
आत्मा मालिक जय हिंद. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमार सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीसपासून आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल कोकमठाण या ठिकाणी हरवले सापडले हा उपक्रम अतिशय सुंदर पद्धतीने व प्रशासकीय पद्धतीने राबविला जात आहे.
आतापर्यंत काय फायदा या उपक्रमाचा झालेला आहे?
हो सर, आत्तापर्यंत गेले तीन वर्षापासून या संकुलामध्ये सुमारे आठ हजार विद्यार्थी वसतिगृह निवासी आहेत आणि साधारणतः दोन हजार ते अडीच हजार कर्मचारी या ठिकाणी सेवा देत आहेत. बहुतेक वेळा विद्यार्थ्यांच्या अथवा कर्मचाऱ्यांच्या वस्तू हरवणे हा विषय साहजिकच आहे आणि सापडलेल्या सर्व वस्तू या उपक्रमाअंतर्गत संबंधित व्यक्ती, संबंधित विद्यार्थी वसतिगृह व्यवस्थापन कार्यालयामध्ये जमा करतात. त्याची रीतसर पद्धतीने या ठिकाणी नोंद घेतली जाते आणि सर्व वस्तू वसतिगृह व्यवस्थापनाच्या माध्यमातून तात्काळ संबंधितांना सोशल मीडियाच्याद्वारे अथवा विविध पत्रव्यवहाराद्वारे कळविल्या जातात व ज्या वस्तू वसतिगृह कार्यालयात जमा आहेत त्याची पूर्ण शहानिशा करून ती वस्तू संबंधित व्यक्तीला हँडओव्हर केले जाते.
हे काय उद्देश होता हा उपक्रम राबवण्यामागचा?
हो सर, आजचा जो विद्यार्थी आहे हा विद्यार्थी केवळ पुस्तकी किडा नाही तर एक भविष्यात देशाचा सुजाण नागरिक, एक प्रामाणिक विद्यार्थी घडावा हाच आमच्या गुरुमाऊलींचा उद्देश या पाठीमागे आहे.
आणि या दोन दिवसापूर्वी तुमच्या एका स्टाफला पत्रकाराचा वॉलेट देखील सापडला होता, ते देखील तुम्ही परत केलं आहे.
हो सर, ह्याच उपक्रमाच्या माध्यमातून सर्व कर्मचाऱ्यांना सूचना दिले देण्यात आलेल्या आहेत की केवळ संकुलातच नव्हे तर सर्व परिसरात अथवा आपण कुठेही असाल तर आपल्याला सापडलेल्या वस्तू आपण प्रामाणिकपणे या ठिकाणी जमा कराव्यात आणि नक्कीच आपण ती वस्तू त्या नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. याच माध्यमातून आमचे मिलिटरी समन्वयक श्री पठारे सर यांना ए बी पी माझा श्री ओझा साहेब यांचे नुकतेच वॉलेट सापडले, त्यामध्ये काही रोख रक्कम आणि त्यांचे ओरिजिनल मूळ कागदपत्रे होती, त्यांनी त्या उपक्रमाच्या माध्यमातून कार्यालयात जमा केले आणि तात्काळ आम्ही सोशल मीडियावर ही बातमी दिली असता साहेब यांना वॉलेट देण्यास आम्ही सक्षम ठरलो. सर, सांगायला खूप अभिमान वाटतो, परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व माननीय अध्यक्ष श्रीमान नंदकुमार सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आत्मा मालिक शैक्षणिक संकुलामध्ये विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षण हे तर दिलेच जाते, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा कला, क्रीडा, संगीत, नृत्य, अभिनय या विविध क्षेत्रामध्ये विकास व्हावा त्या अनुषंगाने संस्था कायम तत्पर आहे व त्यासाठी असे विविध उपक्रम या संकुलामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेहमी राबवत असतो.